नमस्कार, आज आपण अंकज्योतिषशास्त्रानुसार mulank संख्या तीन विषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. ज्या व्यक्तींचा जन्म कोणत्याही महिन्याच्या तीन, बारा, एकवीस किंवा तीस तारखेला झाला आहे अशा व्यक्तींची mulank संख्या तीन असते. अंकशास्त्रानुसार हा mulank विशिष्ट गुणधर्म, स्वभाव, वैशिष्ट्य आणि जीवनातील यशासाठी महत्त्वाची भूमिका बजावतो. चला तर मग जाणून घेऊया mulank तीन असलेल्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं असणार आहे, त्यांच्या जीवनातील आव्हानं काय असतील आणि कोणत्या चांगल्या गोष्टी या वर्षात घडणार आहेत. नक्की पहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. अंकज्योतिषशास्त्रानुसार mulank तीन असलेल्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष अनेक नवीन संधी आणि प्रगती घेऊन येणार आहे. गुरुग्रहाचा प्रभाव असल्यामुळे mulank तीन धारकांच्या जीवनात यश, सन्मान आणि आर्थिक समृद्धीचा वर्षभर वास राहील असं सांगितलं जात आहे. तुमच्यासाठी दोन हजार पंचवीसमध्ये करिअरमध्ये मोठे बदल आणि नवनवीन संधी मिळण्याची शक्यता असल्याचं सांगितलं जात आहे. शिवाय व्यावसायिक क्षेत्रात नवे प्रकल्प हाती घेणं फायदेशीर ठरू शकतं. शिक्षण क्षेत्रात असलेल्यांना मोठं यश मिळू शकतं. त्याचबरोबर वैयक्तिक जीवनात सकारात्मक ऊर्जा अनुभवू शकता. कुटुंबासोबत वेळ घालवणं आणि वैयक्तिक नातेसंबंध अधिक मजबूत करण्यावर यावर्षी भर दिला जाईल. आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्यावा, कारण गुंतवणुकीसाठी योग्य वेळ असेल. शिवाय दोन हजार पंचवीस हे वर्ष तुम्हाला आत्मविश्वास, कर्तृत्व आणि यशाच्या नवीन शिखरावर नेणार आहे. मात्र मेहनतीला पर्याय नाही हे लक्षात ठेवावं. योग्य नियोजन आणि सकारात्मक दृष्टिकोनासह तुम्ही यशस्वी होऊ शकता. तर mulank तीन धारकांसाठी हे वर्ष प्रगतीचं, आनंदाचं आणि सुवर्णसंधींचं ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. शिवाय mulank क्रमांक तीन असलेल्यांसाठी हे वर्ष खूप आनंददायी आणि प्रगतिकारक असेल असे अंकशास्त्राचे गणित सांगतात. यावर्षी तुम्हाला नवीन नोकरी आणि पदोन्नतीच्या संधी मिळतील. राजकीय संपर्काचा लाभ तुम्हाला मिळू शकेल. व्यावसायिकांना नवीन व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळू शकेल. वेळोवेळी आर्थिक लाभाच्या संधी मिळतील. परदेशात जाण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना यश मिळेल. वरिष्ठांकडून लाभ मिळेल. नातेवाईकांशी सौहार्दपूर्ण संबंध येतील. परंतु एप्रिल, मे आणि नोव्हेंबर, डिसेंबर हे महिने काहीसे प्रतिकूल वाटतील. या वर्षातला प्रत्येक महिना mulank क्रमांक तीनसाठी कसा असेल तर जानेवारीमध्ये mulank तीन असलेल्या लोकांसाठी वर्षाची सुरुवात चांगलीच राहील. या महिन्यात तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फायदे मिळतील. आरोग्याबाबतीत बोलायचं झालं तर या महिन्यात नशीब तुमच्यासाठी खूप अनुकूल असेल. विशेषतः हे तुम्हाला चांगलं आरोग्य देईल. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर हा महिना एक उत्तम महिना मानला गेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला लाभाच्या अनेक संधी मिळतील, ज्यातून तुम्ही काही कुशल व्यवस्थापनासह पुढे जाऊ शकता. करिअरच्या बाबतीत बोलायचं झालं तर या महिन्यात तुमच्या व्यावसायिक प्रगतीचे चांगले संकेत आहे. mulank तीनसाठी फेब्रुवारी महिना कसा असेल तर हा महिना थोडा तुमच्यासाठी आव्हानात्मक आणि थोडा निराशाजनक असू शकतो. तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात तुम्हाला आव्हानांचा सामना करावा लागू शकतो.
मात्र आव्हानांपासून दूर पळू नये, त्यांचा सामना करण्याचा प्रयत्न करावा. या महिन्यात आरोग्याच्या दृष्टीनं तारे खूपच चांगले अनुकूल आहेत. आर्थिक बाबतीत बोलायचं झालं तर हा महिना तुमच्या आर्थिक बाबींसाठी चांगले संकेत देत आहे. या महिन्यात नक्षत्रांचं संक्रमण तुमच्या करिअरसाठी खूप फायदेशीर ठरू शकतं, त्यामुळे अतिशय समाधानकारक परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. मार्च महिन्याची संख्याशास्त्र राशी भविष्य सांगते की या महिन्यात तुम्ही तुमचे सर्व कर्ज फेडण्यात यशस्वी व्हाल. या महिन्यात पैशाचा ओघ चांगला राहील. खर्च करण्याऐवजी बचत करण्याचा प्रयत्न करावा. आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर या महिन्यात कोणतीही गंभीर समस्या तुम्हाला त्रास देणार नाही अशी शक्यता आहे. या महिन्यात करिअर आणि व्यवसाय याच्या बाबतीत ग्रहमान अनुकूल मानलं जात नाही आहे, म्हणूनच तुमच्या करिअरच्या शक्यता फारशा उज्ज्वल नाही आहेत. mulank 3 असलेल्या व्यक्तींसाठी एप्रिल महिना शिकण्याचा आणि उत्तम विकासाचा चांगला महिना आहे. हा महिना नवीन सुरुवात करण्यासाठी उत्तम संधी देऊ शकतो, त्यामुळे त्याचा फायदा घ्यावा. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर तुम्ही गुंतवणूक किंवा नवीन उपक्रमात सावधता बाळगावी. करिअर आणि व्यवसायासाठी हा महिना उज्ज्वल असू शकतो. मे महिन्यात इच्छित कामे पूर्ण होण्याच्या दिशेनं वाटचाल होऊ शकते. नवीन परिचय होऊ शकतात. काही गोष्टी तुमच्या बाजूनं होऊ शकतात. प्रयत्नांचे अपेक्षित परिणामही या महिन्यात मिळू शकतात. शिवाय खूप दिवसापासून अपूर्ण राहिलेली कामं किंवा कोणतीही इच्छा मे महिन्यात पूर्ण होऊ शकते. या महिन्यात तुमच्या आरोग्यात कोणतीही तीव्र घट होणार नाही आणि सामान्य काळजी पुरेशी राहील. आर्थिक बाबतीसाठी हा एक उत्कृष्ट महिना आहे, ज्या दरम्यान तुम्हाला पैसे कमवण्याच्या खूप फायदेशीर संधी मिळतील. करिअर आणि व्यवसायाबद्दल बोलायचं झालं तर काही प्रवास होऊ शकतात, परंतु त्यातूनही अपेक्षित नफा मिळणार नाही. mulank 3 असलेल्या लोकांसाठी जून महिना सर्वात आनंददायी असेल. तुम्हाला प्रवास करण्याची जोरदार संधी मिळेल. अविवाहित लोकांना या महिन्यात काळजी घेणारा आणि रोमॅन्टिक जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या बाबतीत नक्षत्र अनुकूल स्थितीत असल्यानं हा महिना चांगला असेल. आर्थिक स्थितीसाठी हा महिना खूपच लाभदायक ठरू शकतो. करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत या महिन्यात अनुकूल घटनांमध्ये महत्त्वपूर्ण वळण येण्याची शक्यता आहे. क्रमांक तीनशी संबंधित व्यक्ती हा गुरु, शिक्षण, संशोधन, अभियांत्रिकी आणि मोठ्या संस्थांमध्ये प्रभुत्व देऊ शकतो. जुलै महिन्यात क्रमांक तीन असलेल्या व्यक्तींसाठी गुरु शिक्षण, संशोधन, अभियांत्रिकी आणि मोठ्या संस्थांमध्ये प्रभुत्व देणार आहे. या महिन्यात नक्षत्रांच्या अनुकूलतेमुळे तुमचं आरोग्य कोणत्याही गंभीर आजारानं प्रभावित होणार नाही. आर्थिक स्थितीबाबत बोलायचं झालं तर या महिन्यात तुम्हाला चांगली कमाई करण्यासाठी परिस्थिती अनुकूल राहील. करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत निर्धारित कालावधीत वादांपासून मुक्त व्हाल. mulank तीनसाठी ऑगस्ट महिना हा शिक्षण, पैसा आणि नातेसंबंधात अत्यंत अनुकूल काळ आहे. आरोग्याच्या बाबतीत सामान्य सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झाल्यास ग्रहमानाकडून विशेष शुभचिन्ह नाहीत. समस्यांना सामोरं जावं लागेल आणि तोटेही सहन करावे लागतील. करिअर आणि व्यवसायाबद्दल बोलायचं झालं तर ऑगस्ट महिन्यात प्रगतीची चिन्हे खूप अनुकूल आहेत. mulank तीनच्या व्यक्तींना सप्टेंबर महिन्यामध्ये आध्यात्मिक गोष्टींमध्ये रस वाढू शकतो आणि ते धार्मिक प्रवास करण्यास प्रवृत्त असू शकतात. आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर हा असा महिना आहे ज्यामध्ये नशीब तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही दृष्ट्या निरोगी आणि मजबूत ठेवण्यास मदत करेल. या महिन्यात तुमची आर्थिक स्थिती चांगली नाही. हा महिना तुमच्या व्यवसायाच्या शक्यतांसाठी चांगला संकेत देतोय. या काळात भरपूर प्रवास होऊ शकतो. mulank तीनसाठी ऑक्टोबर कसा असेल? ऑक्टोबर महिना असा आहे की या महिन्यात तुम्ही कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात याची सावधगिरी बाळगावी. तुमच्या आरोग्याला प्राधान्य द्यावं आणि स्वतःची काळजी महत्त्वाची आहे. आर्थिक बाबतीत बोलायचं झालं तर लेखक, चित्रकार आणि इतर कला अभ्यासकांसाठी हा काळ खूप वाईट असेल. गुंतवणुकीसाठी आणि नवीन उपक्रमांसाठी वातावरण अनुकूल नसेल. करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत बोलायचं झालं तर या महिन्यात तुम्हाला तुमच्या करिअरच्या संधी सुधारण्यासाठी काही अर्थपूर्ण संधी मिळण्याची अपेक्षा आहे. नोव्हेंबर महिना कसा असेल तर mulank तीन असलेल्या लोकांसाठी हा महिना खूप महत्त्वाचा असेल आणि तो तुमच्या प्रवासाला मार्गदर्शन करेल. या महिन्यात तुम्ही ज्ञान, अध्यात्म आणि तुमची बुद्धिमत्ता वापरून पैसे कमावू शकता. आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर ग्रहांचा अनुकूल पाठिंबा तुमच्या आरोग्यासाठी चांगला संकेत देतोय. या महिन्यात नक्षत्रांचे शुभचिन्ह तुमच्या व्यवसायाच्या आणि करिअरच्या दृष्टीने अनुकूल आहे. mulank तीन संख्या असणाऱ्यांसाठी डिसेंबर महिना आनंदाने भरलेला असेल. तुम्ही तुमच्या कुटुंब आणि मित्रांसोबत चांगला वेळ घालवू शकाल, ज्यामुळे तुम्हाला खूप आनंद मिळेल. आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर या महिन्यात तुमच्या आरोग्यासाठी ग्रहमान अनुकूल असेल. आर्थिक बाबतीत बोलायचं झालं तर तुमच्यापैकी बहुतेकांना तुमच्या प्रक्षेपित उद्दिष्टकांचा काही भाग साध्य करण्यासाठी खूप संघर्ष करावा लागेल आणि तरीही यश तुमच्यापासून दूर जाऊ शकतं. करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत बोलायचं झालं तर हा महिना तुमच्या व्यावसायिक प्रगतीसाठी चांगला आहे. हा एक अनुकूल महिना असेल ज्यामध्ये तुमच्यासाठी गोष्टी सुरळीत होऊ शकतात. तर आपण या व्हिडिओमध्ये mulank तीन असलेल्या लोकांचे दोन हजार पंचवीस हे वर्ष कसे जाणार आहे याबद्दल जाणून घेतलंय. तुम्ही सुद्धा अंकज्योतिषाच्या माध्यमातून दोन हजार पंचवीस या वर्षाचे भविष्य जाणून घेऊ इच्छिता का? तर त्यासाठी तुमची mulank संख्या महत्त्वाची आहे. तुमच्या जन्मतारखेवरून तुमचा mulank कसा शोधावा आणि दोन हजार पंचवीस वर्षाबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी कृपया तुमची जन्मतारीख कमेंट करून नक्की शेअर करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.